नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता सातवीच्या मुलांसाठी समप्रमाण आणि व्यस्तप्रमाण हे प्रकरण या ठिकाणी आपण बघत आहोत. आज लेक्चर नंबर टू आहे आणि आज आपण सरावसंच 38 या ठिकाणी बघणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सातवीचे बाकीचेही प्रकरण बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. पहिला प्रश्न आपण या ठिकाणी बघतोय. प्रश्न आपण बोर्डवरती लिहिलेले नाहीये, डायरेक्ट पुस्तकातून आपण काय करणार आहे, वाचणार आहे. त्यामुळे तुम्हीही तुमच्या पुस्तकातून तो प्रश्न वाचा, जेणेकरून सोडवताना प्रश्न तुम्हाला छान पद्धतीनं समजेल. ठीक आहे, काय दिलंय बघूया प्रश्न. एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास पाच मजुरांना बारा दिवस लागतात. ठीक आहे, म्हणजे पाच मजूर आहेत, त्यांना काम करायसाठी किती दिवस लागतात खुरपणीसाठी, तर बारा दिवस लागतात. नंतर काय सांगितलेलं आहे बघा, तर सहा मजुरांना किती दिवस लागतील आणि जर सहा मजूर असतील तर त्यांना किती दिवस लागतील असा हा प्रश्न आहे. आणि त्यातच अजून एक प्रश्न विचारलेला आहे आपल्याला, तर पंधरा मजुरांना किती दिवस लागतील. आता या ठिकाणी बघा, जर मजुरांची संख्या कमी केली तर दिवसांची संख्या वाढते आणि मजुरांची संख्या वाढवली तर दिवसांची संख्या काय होते या ठिकाणी कमी होते, बरोबर आहे. त्यामुळं या ठिकाणी व्यस्त प्रमाण लागू होते. ठीक आहे, आता बघूया सोडवून काय दिलेलं आहे ते लिहून घेऊया. पहिल्यांदा काय सांगितलेलं आहे बघा, पाच मजुरांना किती दिवस लागतात तर बारा दिवस लागतात. ठीक आहे, त्याच पद्धतीने पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, तर सहा मजुरांना किती दिवस लागतील, यातलाच पहिला प्रश्न आहे. सहा मजुरांना एक्स दिवस लागतील. ठीक आहे, आणि यातलाच दुसरा प्रश्न आहे तोही विचारलेला आहे आपल्याला, त्यात काय सांगितलेलं आहे तर पंधरा मजुरांना किती दिवस लागतील असं विचारलेलं आहे. म्हणून आपण घेऊया पंधरा मजुरांना वाय दिवस लागतील. ठीक आहे, आता इथं पहिला प्रश्न सोडवून घेऊया. अशा वेळेला काय असतं बघा, म्हणजे जर समप्रमाणाचं गणित असतं तर आपण काय घेतलं असतं तर पाच छेद बारा घेतलं असतं, पण हे व्यस्त प्रमाणाचं गणित असल्यामुळं आपण या ठिकाणी काय करणार आहे बघा, तर समजा काय घेतले पाच गुणिले बारा म्हणजे पाच मजुरांना बारा दिवस लागतात. त्याच पद्धतीनं सहा मजुरांना किती दिवस लागतात तर एक्स इतके दिवस लागतात. इथं बघा सहा गुणाकारात आहे आणि हे जे वेळेला बरोबर चिन्हाच्या विरुद्ध दिशेला येतं त्यावेळेला त्याचे चिन्ह बदलतं, म्हणजे काय होतं गुणाकाराचं भागाकाराला जातं. फक्त आपण काय करू, हा एक्स या ठिकाणी लिहून घेऊ आणि हा पाच गुणिले बारा वरच्या साईडला लिहिले आणि हा जो सहा गुणाकारात होता तो या साईडला आल्यानंतर काय जाणार आहे, भागाकारात जाणार आहे. आता परत एकदा तुम्हाला या ठिकाणी आडवा भागाकार लागेल आणि आडवा भागाकार जर तुम्हाला जमत नसेल तर गणिताचा बेस ही प्लेलिस्ट आहे त्यामध्ये किंवा त्याची जी लिंक आहे आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, या ठिकाणी बघा सहाच्या पाड्यात बारा आहे म्हणून आपण काय केले, सहा आणि बाराला भाग घालवला, म्हणजे सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, म्हणजेच एक्स बरोबर पाच गुणिले दोन म्हणजेच एक्स बरोबर किती झाले, दहा आलेले आहेत. म्हणजेच काय झाले बघा, तर सहा मजुरांना किती दिवस लागतील, दहा दिवस लागतील. ठीक आहे, त्यातलाच दुसरा प्रश्न होता आपला, तर पंधरा मजुरांना किती दिवस लागतील असं होता, बरोबर आहे. म्हणजे पंधरा मजुरांना वाय दिवस लागतील हे आपण इथं लिहिलेलं आहे ऑलरेडी, बरोबर आहे. आता बघा हे जे दिलेलं आहे तेच आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. म्हणजे जर पाच मजुरांना बारा दिवस लागत असतील तर पंधरा मजुरांना किती दिवस लागतील, वाय दिवस लागतील, बरोबर आहे. आता हा वाय पंधराला काय आहे, गुणाकारात आहे, म्हणजे परत एकदा बरोबर चिन्हाच्या विरुद्ध साईडला गेला की तो काय होणार आहे, तर भागाकारात जाणार आहे. म्हणजेच वाय बरोबर पाच गुणिले बारा छेद पंधरा. आता एक काम करू शकता, जर तुम्हाला इथं आडव्या भागाकाराला अवघड पडत असेल आणि जर सोपे नंबर असेल तर तुम्ही काय करू शकता बघा, बारा पंचे साठ झाले आणि भागाकारात पंधरा आले. आता पंधराच्या पाड्यात काय आहे, साठ आहे, बरोबर आहे. पंधरा चौक साठ म्हणजेच पंधरा एके पंधरा, पंधरा चौक साठ असं झालं असतं. म्हणजेच वाय बरोबर किती आले, चार दिवस, बरोबर आहे. म्हणून काय झाले तर पंधरा मजुरांना चार दिवस लागतील. बघितलं का तुम्ही, ऑब्झर्वेशन केलं का? जर पाच मजूर असतील तर बारा दिवस लागतात, सहा मजूर असतील तर दहा दिवस लागतात आणि पंधरा मजूर असतील तर चार दिवस लागतात. म्हणजे मजुरांची संख्या वाढवली की दिवसांची संख्या कमी होते, दिवसांची संख्या वाढवली तर मजूर जर कमी केले तर दिवसांची संख्या ऑटोमॅटिक वाढते. यालाच आपण काय म्हणतो तर व्यस्त प्रमाण असं म्हणतो. ठीक आहे, दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, मोहनरावांनी रोज चाळीस पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले तर ते पुस्तक दहा दिवसात वाचून पूर्ण होते. म्हणजेच काय केले बघा, एक पुस्तक, ठीक आहे, तर रोज चाळीस पाने वाचली तर किती दिवस लागले त्यांना, दहा दिवस लागले, बरोबर आहे. पुढे काय सांगितलेलं आहे बघा, तेच पुस्तक आठ दिवसात वाचून पूर्ण करायचे असल्यास दररोज किती पाने वाचावी लागतील, म्हणजे रोज पाने किती वाचावी लागतील हे आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. म्हणून रोज एक्स पाने वाचली तर किती दिवसात पुस्तक संपेल, आठ दिवसात.
लागतील. बरोबर आहे. म्हणजेच काय बघा, पानांची संख्या वाढवली, दिवसांची संख्या काय झाली, कमी झाली. पानांची संख्या जर काय केली तर अजून वाढवली तर इथल्या दिवसांची संख्या पण काय होणार आहे, कमी होणार आहे. म्हणजे इकडं वाढवलं तिकडं तिकडं काय होणार आहे, कमी होणार आहे. म्हणजेच पानांची संख्या व दिवस यामध्ये काय येणार आहे, तर व्यस्त प्रमाण येणार आहे. काय येणार आहे, व्यस्त प्रमाण आहे. म्हणून बघा, तर आता इथं एक्स पानं वाचली तर आठ दिवस लागतात आणि इथं बघा चाळीस पाने वाचली तर दहा दिवसात ती संपतात. म्हणजे पानांची संख्या तर एकूण काय आहे, एकच आहे, म्हणजे तेवढीच आहे, बरोबर आहे, समान आहे. म्हणजेच हा परत एकदा हा जो आठ आहे तो काय आहे, गुणाकारात आहे. इकडच्या साईडला गेला तर तो काय जाणार आहे, भागाकारात जाणार आहे. म्हणून एक्स बरोबर चाळीस गुणिले दहा भागिले आठ. ठीक आहे, डायरेक्ट भाग घालवता येत असेल तर डायरेक्ट भाग घालवा, नसेल गुणाकार करून भाग घालवायचा असेल तर त्या पद्धतीनेही तुम्ही घालवू शकता. आता इथं डायरेक्ट घालवायचं झाला तर बघा इथं आठा पंचे चाळीस आले, म्हणजेच पाच गुणिले दहा झाले, म्हणजेच एक्स बरोबर पन्नास झाले. म्हणून इथं काय असणार आहे, तर रोज पन्नास पाने वाचली तर आठ दिवसात पूर्ण होईल. ठीक आहे, आता बघा एक इथला जो भागा गुणाकार भागाकार आहे तो एक दुसऱ्या पद्धतीने आपण करून बघूया, जो थोडीशी अवघड आहे मेथड. का अवघड आहे, कारण गुणाकार करायचा नंतर भागाकार करायचा आहे. तिथं इथं कसं केलं आपण, आठच्या पाड्यात चाळीस होते त्यामुळे डायरेक्टली इथं भाग घालवला, आठा पंचे चाळीस आणि इथं काय केले पाच दहा पन्नास आले इथं, बरोबर आहे. त्याच पद्धतीने इथं काय करणार, पहिल्यांदा गुणाकार करून घेतला तुम्ही तर इथं चारशे झाले आणि भागिले आठ. आता या आठ नी ह्याला भाग घालवायचं. इथं काय करायचं बघा, तर आठच्या पाड्यात चाळीस ही संख्या आहे का ते बघायचंय, म्हणजेच आठाच्या पाड्यात चाळीस आहे म्हणजे आठा पंचेचाळीस आणि हे किती झाले आठ शून्य शून्य, म्हणजेच किती आले बघा या ठिकाणी, तर पन्नास आलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे इथलं उत्तर पण काय आलं होतं आपलं पन्नास आलं होतं, पण इथं थोडासा गुणाकार करायला आपलं सोपं झालं. इथं आपल्याला सोपं का वाटलं, कारण इथं चाळीस आणि इथं दहा होते, त्यामुळे जास्त कॅल्क्युलेशन करता आले नाहीत, म्हणजे करावे लागले नाहीत आपल्याला. पण त्या ठिकाणी जर समजा तुम्हाला पस्तीस अडतीस असे नंबर असते तर तुम्हाला एकदा गुणाकार करावा लागला असता, परत ज्या भागाकारातली संख्या आहे त्यांनी काय करावं लागलं असतं, भाग करावं लागलं असतं. त्यापेक्षा ही पद्धत खरंच खूप सोपी आहे. तुम्ही एकदा भागाकार म्हणजे आडवा भागाकार कसा करायचा ती पद्धत एकदा बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला हे छान पद्धतीनं समजेल. ठीक आहे, तर जाऊया आता तिसऱ्या प्रश्नाकडे. तिसरा प्रश्न बघतोय. तिसऱ्या प्रश्नात आपल्याला काय सांगितले बघा, मेरीचा सायकल चालवण्याचा वेग वेग दिलेला आहे या ठिकाणी ताशी सहा किलोमीटर इतका आहे.
वेग बरोबर किती दिलेला आहे? ताशी सहा किलोमीटर. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे बघा, ती बारा किलोमीटर अंतर मावशीच्या घरी जाणार आहे. म्हणजे अंतर पण या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. अंतर किती आहे तर बारा किलोमीटर इतके आहे. पुढे काय विचारलंय बघा, तर तिला किती वेळ लागेल असं विचारलेलं आहे. आता हे गणित थोड्या वेगळ्या पद्धतीने सोडवायचं आहे. तर बघा आपण विज्ञानात शिकलेलं आहे, तर काय असणार आहे? वेळ बरोबर काय असतं तर अंतर भागिले वेग, बरोबर आहे. आता हे सूत्र वापरायचं आहे आपल्याला आणि यामध्ये पहिल्यांदा किंमत टाकली तर तिला किती वेळ लागला ह्याचं उत्तर आपल्याला मिळेल. आपण काय करू, सोडवत सोडवत जाऊ आणि तसंच वाचतही जाऊ पुढे क्वेश्चन. म्हणजेच वेळ किती लागला बघा इथं, वेळ बरोबर अंतर किती होतं बारा आणि वेळ किती होता, वेग किती होता सहा किलोमीटर पर हवर, म्हणजे ताशी सहा किलोमीटर होता. म्हणजे परत एकदा सहाच्या पाड्यात बारा आहे, म्हणजे सही दोन्ही किती झाले इथं बारा झालेलं आहे. म्हणून तिला दोन तास इतका वेळ लागेल. ठीक आहे, पुढे काय विचारलंय बघा आपल्याला, तिच्या सायकलीचा वेग ताशी चार किलोमीटर इतका झाला तर तिला किती वेळ लागेल. आता अंतर तर काय आहे सेमच असणार आहे आपलं, बरोबर आहे. आता वेळ हे जे आहे ते काय होणार आहे तुमची बदलणार आहे, बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी काय होईल बघा, तुम्हाला काय सांगितलेलं आहे ह्यातलं दुसरं सोडवतोय आपण, काय सांगितलेलं आहे तर तिला ताशी वेग ताशी चार किलोमीटर असेल तर वेळ किती लागणार आहे तिला, वेळ एक्स लागेल, एक्स तास लागतील. म्हणून इथं काय असणार आहे बघा, तर चार गुणिले एक्स बरोबर इथं काय असते अंतर तर तेच आहे, पण वेग आणि वेळ म्हणजे इथले किती आले होते त्यांना सहा किलोमीटर असा वेग होता, त्यावेळेला तिला किती तास लागले होते तर दोन तास लागले होते. म्हणून या पद्धतीने आता आपण या ठिकाणी सोडवणार आहे. म्हणजे तिथे बघा काय झाले तर हे एक्स ला चार गुणाकारात होते, म्हणजे चार इकडे आले तर ते भागाकारात जातील, म्हणून एक्स बरोबर सहा गुणिले दोन भागिले चार, म्हणून एक्स बरोबर दोन्ही पद्धतीने करू शकता, साई दोन्ही बारा छेद चार या पद्धतीनेही करू शकता, किंवा बे के बे बे दोन्ही चार बे के बे बे त्रिक सहा ही मेथडही वापरू शकता. आणि इथं पण बघा चार एके चार चार त्रिकम बारा, म्हणजे उत्तर हे काय असणार आहे तुमचं सेमच येणार आहे. म्हणजे तिला किती तास लागतील तर तीन तास इतका वेळ तिला लागणार आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न आपण बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, एका शासकीय गोदामातील धान्य साठा चार हजार माणसांना ती तीस दिवस पुरतो. ठीक आहे, चौथा प्रश्न काय सांगितलेलं आहे तर चार हजार माणसांना तीस दिवस पुरतो. ठीक आहे, पुढे काय विचारलेलं आहे बघा, तर तो धान्य साठा सहा हजार माणसांना किती दिवस पुरेल? तर तो धान्य साठा किती माणसांना सांगितलेलं आहे? सहा हजार माणसांना, समजा म्हणा इथं, समजा माणसांना एक्स दिवस पुरेल. आता आता बघा चार हजार माणसांना तीस दिवस लागतं, म्हणजे तेवढा साठा तीस दिवस पुरतो. जर माणसांची संख्या वाढवली तर इथं दिवसांची संख्या काय होणार आहे? ऑटोमॅटिक कमी होणार आहे. त्यामुळं माणसांची संख्या व दिवसांची संख्या यामध्ये काय असणार आहे तर व्यस्त प्रमाण असणार आहे. ते तुम्ही इथं लिहू शकता. तर माणसांची संख्या व दिवस यामध्ये काय आहे? व्यस्त प्रमाण आहे, बरोबर आहे, व्यस्त प्रमाण आहे. म्हणून काय आले बघा इथं चार हजारला तीस दिवस लागतात तर सहा हजाराला एक्स दिवस इतके लागतात, बरोबर आहे. आता हा जो एक्स होता तो गुणाकाराला आहे हा सहा हजाराला, ते सहा हजार इकडे आल्यानंतर काय होतील? भागाकारात जातील. म्हणून किंवा तुम्ही बाजू बदलून लिहा म्हणजे तुम्हाला समजेल, सहा हजार गुणिले एक्स बरोबर चार हजार गुणिले तीस. आता हे सहा हजार इकडे गेल्यानंतर भागाकारात जातील, एक्स बरोबर चार हजार गुणिले तीस भागिले सहा हजार. आता जेव्हा त्या वरच्या दोन्ही संख्यांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं, लक्षात घ्या, ज्या वेळेला दोन्ही संख्यांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह असतं त्याच वेळेला आपण अंश आणि छेदातल्या शून्य कॅन्सल करू शकतो. जर इथं बेरीज वजाबाकीचं चिन्ह असेल तर तशी कंडिशन लागू होत नाही. म्हणजेच या ठिकाणी बघा एक दोन तीन शून्य होत्या, इथं एक दोन तीन शून्य होत्या, म्हणून त्या काय झाल्या? निघून गेल्या. आता सहाच्या पाढ्यात तीस आहे का? तर आहे. किती जा? साई पंचे तीस, म्हणजेच राहिलेली संख्या काय आली बघा चार गुणिले पाच, इथला चार इथला पाच, म्हणून एक्स बरोबर किती आले इथं वीस आले. म्हणून उत्तर काय असणार आहे आपलं? तर सहा हजार माणसांना वीस दिवस पुरेल. ठीक आहे, हा होता आपला चौथा प्रश्न. आणि या ठिकाणी आपला सरावसंच अडतीस संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.